नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आजचा ब्लॉग हा खूप खास होणार आहे, कारण आपण चाललो आहे संत मुक्ताबाई दर्शनासाठी. तर संत मुक्ताबाई मुक्ताईनगर आपल्या गावापासून म्हणजे राजूर ते मुक्ताईनगर 60 ते 65 किलोमीटर आहे. तर आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला आता राजूर मलकापूर, मलकापूर ते मुक्ताईनगर असा आपला प्रवास होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि संत मुक्ताबाई दर्शन तुम्ही पण संत मुक्ताबाई दर्शनाचा आनंद घ्या. तर चला तर मग आता आपण प्रवासाला सुरुवात करू. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. तर हा आहे पूल आणि ही आहे नदी आणि जो समोर दिसतोय तुम्हाला तो जुना पूल आहे, कारण पावसाळ्यामध्ये नदीला एवढा पूर येतो की गावकऱ्यांना जाण्यायेण्यासाठी त्रास होतो, म्हणून मागच्या वर्षी हा नवीन पुलाचं बांधकाम झालं आहे. आणि नदीच्या वरतीच माझं घर आहे, तर तोही व्हिडिओ मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी. आणि बघा, इथून तुम्हाला समोर जे मंदिर दिसते ते आहे आमचं भवानी मातेचं मंदिर. तिथून पूर्ण गाव दिसते, तर तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपला प्रवास सुरू झाला आहे. झाले का जोक? चल जोक. नाश्ता करायचा ना आता? नाश्ता करायचा ना? काय खायचं? आम्ही मलकापूरमध्ये थांबून नाश्ता केला आणि नाश्ता करून झाल्यावर थोडं समोर जाताच आम्हाला महाराजांचं स्मारक दिसलं. त्या स्मारकाला गाडीतूनच नतमस्तक होऊन आम्ही समोर प्रवासाला सुरुवात केली. वन वे आहे ना? फायनली आपण प्रवास करून पोहोचलो आहे मुक्ताईनगरला. मुक्ताईनगरचं आधीचं नाव होतं एदलाबाद, आता मुक्ताईनगर असे झाले आहे. आणि मुक्ताईनगर हे जळगाव जिल्ह्यामध्ये येते. संत मुक्ताबाई मंदिराच्या परिसरामध्ये तर हा पूर्ण परिसर आहे आणि आज काही गर्दी नाही आहे, कारण इथं एकादशीला खूप गर्दी असते. तर आपण आधी गाडी पार्क करू आणि नंतर मंदिरात जाऊन दर्शन घेऊया.
तर हे आहे श्री संत मुक्ताबाई मंदिर. आपण आधी दर्शन घेऊ आणि इथून नवीन मुक्ताबाईचं दर्शन घ्यायला सुद्धा आपण जाणार आहोत, कारण ही जुनी मुक्ताबाई आहे. इथून नवीन मुक्ताबाई 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहेत. आपण आधी इथलं दर्शन घेऊ आणि नंतर नवीन मुक्ताबाईचं दर्शन घ्यायला सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर चला आपण आधी इथं दर्शन घेऊ आणि नंतर नवीन मुक्ताबाईचं दर्शन घ्यायला आपल्याला जायचं आहे. तर हा आहे मंदिरातला आतला परिसर. आज गर्दी नाही आहे, कारण इथं एकादशीला खूप गर्दी असते आणि आम्ही मध्ये आलो आहे, त्यामुळे तुम्हाला आज काही गर्दी इथं दिसणार नाही. चला तर आता आज जाऊन संत मुक्ताबाईचं आपण दर्शन घेऊया. तर आपलं छान असं दर्शन करून झालं आहे आणि आता आपण परत बघा, तुम्हाला मी दाखवते. खूप मोठं मंदिर आहे आणि मंदिराचा परिसर बघा खूप मोठा आहे आणि एकादशीला हे पूर्ण पॅक असते आणि गर्दी प्रचंड इथं गर्दी असते. तर तुम्ही बघू शकता खूप मोठा असा हॉल आहे.
तुम्ही तिकडचं मंदिर पाहिलं का?
कुठलं जुनं?
हा नाही, जुनं हे आहे.
मी मंदिरच बघितलं. मी आलतो पण मला असं आठवत नाही तसं.
तर जुन्या मुक्ताबाईचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहे नवीन मुक्ताबाई दर्शनासाठी.
रोडवर आहे, ते आतमध्ये जावं लागते.
तर आपल्याला इथून 2 ते 3 किलोमीटर नवीन मुक्ताबाई आहेत.
मी इकडं आलेली आहे खूप लहान असताना.
तर आपण एक 5 ते 10 मिनिटामध्येच आपण इथं पोहोचलो आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता, तर हे दुकानं वगैरे पण आहेत. आणि इथं तर नवीन मुक्ताबाई ही रोडवरच आहे, त्यामुळे येता जाता लोक इथं दर्शन घेऊन जातात. जुनी मुक्ताबाई कसं थोडे आतमध्ये आहे, त्यामुळे तिथं कोणी आपल्याला दिसतं नाही. पण नवीन मुक्ताबाई रोडवरच असल्यामुळे इथं आपल्याला भाविक भक्त दर्शनाला आलेले दिसतात. आणि हा नवीन मुक्ताबाई मंदिराचा परिसर आहे आणि हा पण खूप मोठा आणि खूप सुंदर आहे. तर आपण इथं आता बाजूला चप्पल वगैरे काढून आपण आतमध्ये दर्शनाला जाऊ. तर हे आहे संत मुक्ताबाईचं नवीन मंदिर. तर आपण इथे आता दर्शन घेऊ.
नवीन मुक्ताबाईचे असं छान असं दर्शन झालं आहे. आता आपण प्रदक्षिणा मारून घेऊ आणि इथंच संत मुक्ताबाईचे भाऊ श्री संत ज्ञानेश्वर महाराज त्यांचंसुद्धा इथं मंदिर आहे. आपण त्यांचंही दर्शन घेऊया. संत मुक्ताबाईला 3 भाऊ होते, त्यांच्यापैकी एक भाऊ ज्ञानेश्वर महाराज, त्यांचं मंदिर इथं आहे. आणि 2 भाऊ कोणते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.